नमस्कार, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आजचा तुमचा दिवस शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत अशी आपण मनोकामना करूयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंदिराएकादशी आहे शनिवारी आणि या दिवशी असते विष्णू आणि लक्ष्मीची विशेष कृपा करण्याचा योग. आणि या दिवशी आपण तुळशी प्रिय, तुळशीला जी प्रिय आहे ती वस्तू कोणती अर्पण करायची आहे. तुळशीला हरिप्रिया म्हणतात, विष्णुप्रिया म्हणतात. तर तुळशीसाठी केले जाणारे हे उपाय हे आपल्यासाठी विशेष फलद्रूप होतात आणि लवकर होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर असा कोणता एक उपाय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. शे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. येत्या शनिवारी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आहे इंदिराएकादशी. पितृपक्षातील एकादशी म्हणून इंदिरा एकादशीची ओळख आहे. या दिवशी पितरांना जे आपण तृप्त करतो, खुश करतो, यासाठी आपण इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने देखील आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते आणि यामुळेच या एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी या एकादशी तिथीला असलेल्यांचे आपण श्राद्ध अवश्य करतो. या दिवशी विशेष तर्पण केले जाते. जरी आपल्या घरातील कोणाचंही या दिवशी श्राद्ध नसेल तरी या दिवशी आपण विशेष तर्पण करू शकतो, उपवासाचे व्रत करू शकतो आणि आपल्या पितरांना मोक्षप्राप्तीसाठी, सद्गती प्राप्तीसाठी याच्यामुळे फायदा होतो. आपले पितर खुश होतात आणि आपल्याला विशेष आशीर्वाद देतात. या दिवशी केली जाणारी विशेष सेवा विष्णू भगवानांना देखील आपण त्यांचे शुभ शुभ आशीर्वाद मिळवतो आणि त्यामुळे पितरांबरोबर भगवान विष्णूंचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात. ते आपल्याला विशेष आशीर्वाद देतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. विष्णू भगवानांबरोबर माता लक्ष्मीचे देखील आपल्यावर कृपा होते. आर्थिक स्थिती आपली बदलते, आर्थिक आवक वाढते आणि आपल्या घरामध्ये भरभराट होते. तर आपण काय करायचं आहे या दिवशी एकादशीच्या काय बरेच जण व्रत करत असतात, म्हणजे उपवास करत असतात. तर त्याप्रमाणे आपण या एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपण उपवास करायचा आहे, श्री विष्णूंची भक्ती करायची आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. रोज आपण ज्याप्रमाणे आपले जे विधी उरकतो आंघोळ केल्यानंतर स्नानाच्या पाण्यामध्ये अवश्य आपण मीठ टाकायचं आहे, आपलं घरात स्वच्छता करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे अवश्य. त्याच्यानंतर आपल्या देवघरात पूजा करत असताना बाळकृष्णांच्या मूर्तीला आपण जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून घ्यायचा आहे, त्यांची यथासांग पूजा करायची आहे. या दिवशी अगदी आपण म्हणजे आपलं प्रसन्न मनाने आपल्या पितरांविषयी म्हणजे त्यांचे उपकाराची जाणीव ठेवायची आहे. पितृस्तोत्र, पितृ अष्टक हे सर्व आपण या दिवशी म्हणायचं आहे. आपण हे रात्रीच्या वेळेस करायचं आहे. दिवसभर आपण विष्णू भगवानांची, माता लक्ष्मीची विशेष सेवा करायची आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपण जप करू शकतो. त्याच्यानंतर आपण रात्रीच्या वेळेस तिन्ही सांजेला जी <clears throat> आपण जी विशेष सेवा करणार आहोत त्याच्यामध्ये आहे की तुळशीला आपण साजूक तुपाचा म्हणजेच गाईचे जे तूप असतं त्याचा अवश्य दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपण काय करायचं आहे तर हा दिवा आपण कसा लावू शकतो, पंती जर असेल आपल्याकडे पंतीमध्ये लावू शकतो, नॉर्मल स्टीलचा दिवा असेल तरी चालेल, किंवा आपण आपल्याला शक्य जर असेल तर कणकेचा एक दिवा बनवू शकतो आणि तो लावायचा आहे. याच्यामध्ये दोन वातीची एक वात करून लावायची आहे. याच्यामध्ये जर आपल्याला शक्य असेल तर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. आणि ही पांढरे तीळ म्हणजे विष्णुप्रिय आहेत हे तीळ. आणि तुळशीला पण आपण ओळखतो की विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया म्हणून ओळखले जाते. लक्ष लक्ष्मी माता देखील तुळशीची केली जाणारी सेवा असते ती मान्य करते आणि आपल्याला आशीर्वाद देते. तर आपण तुळशीची जी सेवा करतो ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते आणि आपल्या सर्व इच्छा फलद्रूप होतात. तर या दिवशी आपल्याला जर दुपारी शक्य असेल तर थोडंसं पाण्यामध्ये दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि संध्याकाळी आपण जो दिवा लावणार आहोत तो कणकेचा केला तरी चालेल किंवा एक पंती घेऊन त्याच्यामध्ये दोन वातीची एक वात करून टाकायची, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. जर आपल्याला शक्य असेल तर याच्यामध्ये दोन विलायची आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि आणखीन एक गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही आपल्याला माहिती लक्ष्मीप्रिय आहे, लक्ष्मी याच्यामुळे खेचली जाते. तर या तीन चार गोष्टी आपण अवश्य या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असाच प्रकारचा दिवा आपण देवांजवळ देखील लावू शकतो. म्हणजे साजूक तूप घेऊन त्याच्यामध्ये लवंगा, दोन लवंगा किंवा एक लवंग, एक दा त्याच्यानंतर विलायची असं ठे टाकायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, तीळ टाकायचे आहेत. अशा आपण पाच गोष्टी एकत्र करून हा दिवा ला दोन्हीकडे लावू शकतो, तुळशीला देखील आणि आपल्या देवघरामध्ये देखील. आणि प्रज्वलित करून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करू शकतो. शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करायचा आहे तुळशी मातेच्या समोर बसून आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपण हे एक उपाय करू शकतो. तर आपण हे दुसऱ्या दिवशी काय करायचं तर ह्या लवंगा आणि वेलची असतात त्या आपण आपल्या तुळशीच्या जी माती असते त्याच्यामध्येच म्हणजे गाडून द्यायच्या आहेत किंवा आपण या आपल्या दुसऱ्या पूजेच्या ह्याच्यामध्ये वापरायच्या नाही, आपण या निर्माल्यामध्ये विसर्जित केला तरी चालू शकेल. तर अशा प्रकारे हा उपाय आपण या दिवशी इंदिरा एकादशीच्या दिवशी करून पाहायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.